फोन पण आला होता. मी त्यांना समजावलं की ताई तुम्ही ही गोष्टी वाढवू नका, मिटून घ्या. पण ते ताई काय ऐकायला मागत नाही आहे. ते ACP DCP सर्वीकडे जात आहे. ते घरातच ते रोजचे हे चालू, आमच्या हे चौथ्यांदा इकडे चौकीमध्ये आलेलं आहे. तर असं मला सर्वांना नम्रतेने सांगायचे आहे की या गोष्टीचा कुठंतरी निकाल लावा आणि या जातीवरती काही शिवीगाळ, मी पण त्याच समाजाचे आहे. चर्म गोष्ट अशी आहे की सर्व आम्ही इकडे घाबरलो होतो, इकडे आलो पोलीस स्टेशनला, तर म्हटलं या गोष्टीला काय करायला पाहिजे. तर बोलले की चला ते नगरसेवक आहे, एक दोनचे ओळखचे होतो, त्यांना बोलवलं. त्या सरांना आणि त्या मॅडमला सांगितलं, माने मॅडमला, की हे गोष्ट इकडे आवरून टाका ताई, काय झालं ते हे करा. पण आता आम्ही बघतोय की त्यांच्या विरुद्ध पण नाही त्यांनी असं काही कंप्लेंट टाकलेली आहे. आम्ही त्यांना फक्त हे भांडण मिटवण्यासाठी.
पंचवटीमधील प्रभाग क्रमांक 3 मधील श्रद्धा हाईट्स या बिल्डिंगमधील सभासद यांच्या मेंटेनन्सच्या वादात माजी नगरसेविका सौ प्रियंकाताई माने तसंच त्यांचे पती धनंजय माने यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत श्रद्धा हाईट्स अपार्टमेंट, त्रिकोणी बंगला, सिद्धेश्वर nagar, पंचवटी येथे अपार्टमेंटमध्ये 33 फ्लॅटधारक सभासद आहेत. त्यापैकी 32 फ्लॅटधारक सभासद एका बाजूला तर एक फ्लॅटधारक महिला सभासद ही एका बाजूला. मेंटेनन्सवरून शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी वाद झाले. हे वाद पंचवटी पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचले. वाद मिटवण्यासाठी अपार्टमेंटमधील सभासद नागरिकांनी दुसऱ्या दिवशी शनिवारी 11 ऑक्टोबर रोजी माजी नगरसेविका प्रियंकाताई माने तसंच त्यांचे पती धनंजय माने यांना पंचवटी पोलीस स्टेशनला बोलावलं. माने यांनी माहिती घेतली असता या प्रकरणात गुन्हा दाखल होणार असल्याने माने दाम्पत्यांनी सोसायटीतील सभासदांना माहिती देत घटनेचा तपास पोलीस प्रशासन करतील अशी माहिती दिली. त्यानंतर माजी नगरसेविका प्रियंकाताई माने तसंच त्यांचे पती धनंजय माने हे दाम्पत्य पंचवटी पोलीस स्टेशन इथून निघून गेलं. दरम्यानच्या काळात पोलिसांनी संपूर्ण चौकशी करून सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी यामध्ये श्रद्धा हाईट्स अपार्टमेंटमधील काही सभासदांवर गुन्हा दाखल केला. त्यानंतर या गुन्ह्यामध्ये तक्रारदार असलेली महिला यांनी तब्बल 18 ते 20 दिवसांनी पुन्हा एका लोकप्रतिनिधीला मध्यस्थी टाकत धनंजय माने यांना फोन करून त्यांच्या ऑफिसमध्ये भेटायला गेले. यावेळी माने हे त्यांच्या ऑफिसमध्ये एकटेच होते. त्यानंतर त्या तक्रारदार महिलेने तुम्ही आमच्या श्रद्धा हाईट्सच्या बिल्डिंगच्या वादात पडू नका असं सांगितलं. तसंच ती महिला माने यांना दमदाटीही करू लागली. माने यांनी त्या महिलेला व त्यांच्या बरोबर असलेले लोकप्रतिनिधी व अन्य काही नागरिकांना आता गुन्हा दाखल झालाय, जे होणार ते पोलीस प्रशासन करणार अशी माहिती दिली.
तुमच्या सोसायटीच्या वादात आमचा कुठलाही संबंध नाही, आम्हाला यामध्ये पडायचं नाही, असं माने यांनी या महिलेला तसंच तिच्यासोबत आलेल्या प्रतिनिधींना सांगितलं. त्यानंतर तक्रारदार महिला त्यांच्याबरोबर आलेले लोकप्रतिनिधी त्या ठिकाणावरून निघून गेले. त्याच दिवशी रात्री या तक्रारदार महिलेने सम्राट आर्मी या इंस्टाग्राम तसंच फेसबुक या सोशल मीडिया अकाउंटवरून श्रद्धा हाईट्समधील सभासद व माने दाम्पत्य यांच्या बदनामीचा व्हिडिओ व्हायरल केला. यात या इंस्टाग्राम पेजवर नाशिक शहर पोलिसांनाही टार्गेट करण्यात आलं. माने दाम्पत्याची येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये बदनामी व्हावी या हेतूने हेतुपुरस्सर माजी नगरसेविका प्रियंका माने व धनंजय माने यांच्या बदनामीचा हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला. त्यानंतर धनंजय माने यांनी शुक्रवार 31 ऑक्टोबर रोजी संबंधित सम्राट आर्मी या इंस्टाग्राम व फेसबुक सोशल मीडिया अकाउंटवरून बदनामी करणाऱ्या व अकाउंट चालवणाऱ्या याच्यावर पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये बदनामी केल्याचा गुन्हा दाखल केला. राजकीय व्यक्तींना हाताशी धरून पुन्हा या प्रकरणाला वेगळाच रंग देण्यात आला. मात्र या ठिकाणीही महिलाच तोंडावर पडल्याने या तक्रारदार महिलेचा इगो हर्ट झाल्याने या महिलेने धनंजय माने यांच्या विरोधातच म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे खोटी तक्रार दाखल केली. या तक्रारीची माहिती मिळताच धनंजय माने यांनी पुन्हा रविवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये सदर तक्रारदार महिला व सम्राट आर्मी या दोघांवरही बदनामी केल्याचा गुन्ह्याची नोंद केली. धनंजय माने यांनी सम्राट आर्मी इंस्टाग्राम फेसबुक अकाउंटवरून बदनामी करणाऱ्या तसंच तक्रारदार महिला यांच्यावर बदनामी केली म्हणून कायदेशीर नोटीसही बजावली. यावर आता श्रद्धा अपार्टमेंटच्या सर्व सभासदांनी पंचवटी पोलीस स्टेशन गाठत या घटनेची सविस्तर माहिती दिली.
मी दत्ताराम पवार. गेल्या ऑक्टोबर 10 तारीखला श्रद्धा हाईट्स बिल्डिंगमध्ये काही वाद झालं. त्या गोष्टीमुळं आमच्या श्रद्धा हाईट्स बिल्डिंगचं खूप नाव खराब होत आहे. त्या भांडणामध्ये आम्ही आमचे ओळखचे माने सर धनंजय आणि प्रियंका मॅडम नगरसेविका यांना आम्ही बोलवलं होतं चौकीमध्ये आणि त्यांना सांगितलं होतं हे भांडण इकडून हे करा. पण या गोष्टीला एवढं जातीवाद आणि राजकीयपर्यंत घेऊन पूर्ण नाव असं खराब करण्याचं काम करताय. या गोष्टीला एकदम आमच्या सर्वांचा विरोध आहे आणि आम्हाला खूप त्रास होतो या बिल्डिंगमध्ये की एक गोष्ट एकदम जातीवाद आणि प्रत्येक चौकीमध्ये जाणं हे करणं हे चांगलं वाटत नाहीये.
ही नम्र विनंती आहे की या गोष्टीला पोलीस स्टेशननी आणि सर्व सामाजिक लोकांनी आणि ते जे इंस्टाग्रामवर टाकले त्यांना पण कळायला पाहिजे की येऊन पहिला चौकशी करा की काय झालंय, काय घडलंय ते पहिला बघा की शिवी दिली का नाही दिली. ही जी रोशनी पगारिया मॅडम जी आमच्यामध्ये राहते, ज्यांनी भांडण केलेलं आहे, या लेडीज पहिले दुसऱ्या इकडे नाशिकमध्येच राहत होती. एक चिंतामन बिल्डिंग आहे आणि अजून एक बिल्डिंग आहे, कोणती? साई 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 फार्म. तिकडे जाऊन मीडियावाल्यांनी या त्या सम्राट ज्यांनी ते दिलंय त्यांना चौकशी करण्याची गरज आहे. यांची ऑलरेडी 2-3 वेळा या मॅडमचे तिकडे भांडण झालेलं आहे आणि तरी ते इकडे येऊन असं एवढं भांडण करताय. तर त्यांना माझी एवढंच पोलीस प्रशासनाला आणि सर्व सामाजिक नेत्यांना त्यांना नम्रतेचं विनंती आहे की या बाईला काहीतरी चांगलं समज द्या आणि आम्हाला जो एवढा त्रास देत आहे त्या त्रासातून आम्हाला मुक्त करा. 10 तारखेला आमच्या बिल्डिंगमध्ये ती रोशनी पगारिया करून लेडीज आहे, त्यांनी आमच्या चेअरमॅनला ते सोसायटीचा हिशोब काय त्याच्यावरती बोलले. मग त्याच्यावरती त्यांनी बाहेर जात होते तर त्यांनी बोललं मी आल्यावर त्यांना काही तुम्हाला काही हिशोब पाहिजे ते देतो. त्याच्यात त्यांनी शिवीगाळ वगैरे त्यांना चालू केले आणि त्या गोष्टी थोडं वाढलं. तर आम्ही इकडं मग त्याच्यानंतर ते भांडण थोडं वाढलं. त्याच्यानंतर चौकीमध्ये आलो. चौकीमध्ये आल्यावर आम्ही इकडं कंप्लेंट दिली. 122वर पोलिसांना फोन केला होता तर ते आले, त्यांनी तिकडं समज दिली सर्वांना, हे केलं. पण ते पगाऱ्या ते काही ऐकत नव्हते. ते आले चौकीला, पोलिसांनी बोललं चौकीत या. तर आम्ही पण आलो सर्व सोसायटी मिळून चौकीमध्ये. मग त्याच्यानंतर इकडं आल्यावर आम्ही सर्व सोसायटी आणि लोकांनी आमचे इकडचे स्थानिक जे नगरसेवक आहे माने, साधना माने मॅडम, त्यांना पण बोलवलं आणि त्यांचे मिस्टर पप्पू माने त्यांनाही बोलवलं की हे काय भांडण आहे आपसामध्ये आहे ते मिटून टाका. पण ह्या गोष्टीचा प्रकार इथपर्यंत वाढला आहे, आज 1 महिना होत आलाय आणि या गोष्टीचा काही निकाल लागत नाही. त्या बाईनी या असं असे आरोप टाकले की मला जातीवरून शिव्या घातल्या आहे, मारझोड केलंय, खूप मारहाण केली, असं काही झालं नाही, नाही त्याचं काही मेडिकल वगैरे. आणि हे सर्व सोसायटीचे आम्ही कामधंदेवाले लोक, अर्धे सर्व नोकरी पाणीवाले, आणि या गोष्टीला अक्षरशः आम्ही कंटाळून गेलेलो आहे आणि या गोष्टीचा कुठेतरी निकाल लागायला पाहिजे. तेच बघता तर आम्हाला ते इंस्टाग्रामवर याच्यावर ते पण माहिती कळाली आहे. ते सम्राट काय न्यूज चॅनलवाल्यांनी पण ते खोटं नाटं आरोप आमच्यावरती टाकलेलं आहे की या सर्व लोकांनी मिळून त्याला शिवीगाळ केली, मारलं. मी स्वतः तिकडे राहतो, असं शिवीगाळ वगैरे काही झालं नाही आणि त्या भांडणामध्ये पण आम्ही उभं होतो, तिकडे शिवीगाळ वगैरे असं काही झालं नाही. आणि सोसायटीमध्ये आम्ही याच्यासाठी राहायला आलोय की तिकडे शिवीगाळ भांडण तंटा हे व्हायलाच नाही पाहिजे. आणि अक्षरशः या ताईला आम्ही समजून मला फोन पण आला होता, मी त्यांना समजावलं की ताई तुम्ही हे गोष्टी वाढवू नका, मिटून घ्या. पण ते ताई काय ऐकायला मागत नाहीये. ते ACP DCP सर्वीकडे जात आहे, ते घरात ते रोजचे हे चालू, आमच्या हे चौथ्यांदा इकडे चौकीमध्ये आलेलं आहे. तर असं मला सर्वांना नम्रतेने सांगायचे आहे की या गोष्टीचा कुठंतरी निकाल लावा. आणि या जातीवरती काही शिवीगाळ, मी पण त्याच समाजाचा आहे, चर्मकार समाजाचा, आणि असे शिवीगाळ वगैरे काही दिलेलं नाहीये. हे खोटं नाटं आरोप करताय. आणि ते सोसायटीचा प्रश्न होता मेंटेनन्सचा, त्याच्यावरती ना काही जास्त भांडण झालं ना काही नाही, हे गोष्ट एवढं वाढवलेलं आहे. ते गोष्ट अशी आहे की सर्व आम्ही इकडे घाबरलो होतो, इकडे आलो पोलीस स्टेशनला, तर म्हणलं या गोष्टीला काय करायला पाहिजे, तर बोलले की चला ते नगरसेवक आहे, एक दोनचे ओळखचे होतो, त्यांना बोलवलं. त्या सरांना त्या मॅडमला सांगितलं, माने मॅडमला, की हे गोष्ट इकडे आवरून टाका ताई, काय झालं ते हे करा. पण आता आम्ही बघतोय की त्यांच्या विरुद्ध पण नाही, त्यांनी असं काही कंप्लेंट टाकलेली आहे. आम्ही त्यांना फक्त हे भांडण मिटवण्यासाठी इकडे बोलवलं होतं की नगरसेवक आहे की चला त्यांच्या तरी ऐकून हे गोष्ट इकडं हे होणार, पण ते काही झालं नाही.
याला जातीय रंग दिला जातोय, तर काय वाटतं याच्यावर?
हां, नाही नाही, जातीय रंग हे अक्षरशः चुकीचे आहे. बघा, मी पण बाबासाहेब ला मानणारा, जे संत शिरोमणी रविदास महाराजांच्या मी जातीचा आहे. या गोष्टीला असं शिवीगाळ वगैरे असं मी आजपर्यंत त्या सोसायटीमध्ये शिवी हे ऐकलेलं नाही ना पोरांच्या तोंडातून ना कोणत्या माणसांच्या तोंडातून. ते जातीय रंग दिलं याच्या विरुद्ध मला खूप राग आहे.
समर्थ आर्मी या सोशल मीडियावर ज्या कमेंट्स आलेल्या आहे की बिल्डिंगमध्ये येऊन मारू, हे करू किंवा ज्या भडकाऊ अशा आलेल्या आहेत, त्याच्यावर मग तुम्ही काही अर्ज वगैरे किंवा तक्रार केली नाही का?
हो, केली आहे, दोनदा आम्ही तक्रार वगैरे केली आहे. पण असं आम्ही भांडण वगैरे करणारच कशाला, एका बिल्डिंगमध्ये राहायचे सर्व गोष्टी, तर आम्ही ते केलंच नाहीये आणि नाही करणार आहे. कारण की आम्हालाच काम धंदा सर्व गोष्टी बघायचे, भांडण हे मिटवायचे आहे.
त्या पण आपल्यात आहेत असं.
हा, आणि ते असे जाती बोललेले, आमच्याकडे फोटो वगैरे आहे. आम्ही गणपती करतो, नवरात्री, आपलं रंगपंचमी झालं, कोणत्या घराच्या पूजा पाठ वगैरे, त्याच्यात ते येतात, आमच्या घरी येतात, गोड बोलतात आणि सर्वांच्या इकडं. आणि आमच्याकडे फोटो सुद्धा आहे, ते जेवताय आमच्यासोबत, पूर्ण कार्यक्रमाला सहभाग त्यांचा आहे.
निवडणुकीच्या तोंडावर याला काही राजकीय रंग दिला जातोय का? हो.
आता ते एवढं मी सांगू शकत नाही, पण ह्या गोष्टी आहे की ते नगरसेवक आहे, आम्ही त्यांना बोलवलं की ही गोष्ट सॉल्व्ह करायला. ते इलेक्शन आहे म्हणून ती बाई अशी करते का काय करते ते सांगू शकत नाही. कारण की छोटंसं भांडण यांनी एवढं राजकीयपर्यंत नेलं म्हणजे या गोष्टीला कुठंतरी हे करायला पाहिजे. या मानसिकतेचा मला फार विरोध आहे की आपण बाबासाहेबाचं नाव घेऊन जातीवाचक असं बोलणं हे अक्षरशः चुकीचे आहे. हा, कधी खरंच शिव्या घातली असत्या तर मी पण तिकडे होतो, या त्याला मारलं असतं तर आम्ही आवरलं असतं, त्याला सर्व पकडत होते, ती धावून धावून माणसांच्या बायकांच्या अंगावर जात होती, तर हे चुकीचे आहे.
संदीप भुसाळ. त्या दिवशी आम्ही आमच्या बेबीला कपडे आणण्यासाठी बाहेर चाललो होतो, तर ती महिला अचानक आली आणि माझ्या मिस्टरांवर तिने अटॅक केला आणि ती त्यांची गच्ची धरली आणि मारायला पण लागली. तर आम्ही सोडवत होतो. तिने माझ्या सासूबाईंना 13 वर्षानंतर मला मुलगा झाला आहे बाळ, त्याला पण लोटलं, मला पण लोटलं. त्या धक्काबुक्कीमध्ये करत करत तिने माझ्या मिस्टरांना ओढत ओढत नेलं मग पाठीमागे. बाकी त्यांनी शिवाय गाळा वगैरे काही केले.
नमस्कार, मी श्रद्धा हाईट्समधील एक रहिवासी आहे. जे आमचे शेजारील संदीप भुसाळ आहेत, त्यांच्यावर ह्या आमच्या ज्या तक्रारदार आहेत त्यांनी सुरुवातीला त्यांना काही हिशोब विचारला तर संदीप भुसाळ यांनी सांगितलं की मी नंतर देतो. त्याच्यानंतर त्या मॅडमने त्यांच्यावर अटॅक केला. त्यांच्या आईला, त्यांच्या मिसेसला व त्यांच्या बाळाला सुद्धा त्यांनी धरपकड असं केलं आणि शिवीगाळ सुरुवात केली. आम्हाला आवाज आल्यानंतर आम्ही सर्व रहिवासी खाली आलो आणि आमच्या शेजारी राहत असल्यामुळे आम्ही माझ्या मिस्टरांनी भुसाळ साहेबांना मागे घेतलं की नका वाढू, चला घरात जाऊ. परंतु त्यांनी माझ्या मिस्टरांवर देखील अटॅक केला आणि हा विनाकारण हा गुन्हा आमच्यावर नोंदवलेला आहे. यात आमच्या श्रद्धा हाईट्सचा कोणाचाही संबंध नाही. त्यानंतर आम्ही प्रथम नागरिक पप्पू माने साहेब व प्रियंकाताई माने यांना बोलवलं तर त्यांनी देखील त्यांनाही समजून सांगितलं, आम्हालाही समजून सांगितलं आणि काही फुटेज बघितल्यानंतर त्यांनाही सांगितलं की बाई तुमचा इथे तुम्ही त्यांना मारायला गेल्या म्हणून त्यांनी तुला सोडवण्यासाठी प्रयत्न केला, बाकी काही याच्यात नाही. परंतु याचाच राजकीय वापर करून तिने आता सध्या पप्पू माने यांच्यावर देखील गुन्हा दाखल केलेला आहे. तर माझी एकच नम्र विनंती आहे पोलीस स्टेशनला की आम्ही सर्वसामान्य लोक आहोत, रोजंदारी नोकरीधंदा करणारे लोक आहोत, तर या जो जातीय रंग दिला जातोय किंवा राजकीय वर्तुळातून याला काही सपोर्ट मिळत असेल तर आम्हाला कृपया करून याच्यात मध्ये घेऊ नका. आणि आम्ही कुठल्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाही. तुम्ही परिसरात जरी चौकशी केली, आमची सोसायटी एकोप्याने राहणारी आहे, सर्व धर्म समभाव याच्याने आम्ही एकत्रित सर्व कार्यक्रम करतो आणि इथून पुढे सुद्धा आम्ही करत राहू. आम्हाला कुठलाही याच्यात राजकीय किंवा जातीय असा मतभेद करायचा नाही. आमच्या सोसायटीत सर्व लोक एकोप्याने राहतील ही आम्ही ग्वाही देतो.
एकीकडे प्रभागात शांतता राखण्यासाठी केलेली मध्यस्थी ही लोकप्रतिनिधी माने दाम्पत्याच्या बदनामीचं कारण ठरताना दिसते. मात्र हा राजकीय हेतूने केलेला स्टंट तर नाही ना, अशा चर्चाही आता नाशिक शहरात रंगू लागल्या. महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर या महिलेने तब्बल 18 ते 20 दिवसानंतर या घटनेला जातीय रंग दिल्याने परिसरातून वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. श्रद्धा हाईट्समध्ये घडलेल्या या संपूर्ण प्रकरणाचे CCTV footage Panchavati पोलिसांनी तपासासाठी ताब्यात घेतले असून या घटनेचा लवकरच तपास करून अपार्टमेंटच्या सभासदांनी नाशिक शहर पोलिसांकडे न्यायाची मागणी केली.
त्याचबरोबर या प्रकरणामध्ये मध्यस्थी करण्यासाठी आलेल्या लोकप्रतिनिधी सौ प्रियंकाताई माने तसंच धनंजय माने यांची बदनामी थांबवावी अशीही मागणी पोलीस प्रशासनाला केली. आता या संपूर्ण घटनेचा तपास पंचवटी पोलीस स्टेशनकडून कशा प्रकारे केला जाणार याकडे सर्वांचंच लक्ष लागले. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.